आजच्या सभेला उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी आणि माझ्या बांधवांनो, आज परभणी येथे जी सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, सत्ता संपादन महासभा, आम्हाला आता सत्ता मिळवायची आहे. सत्ता मिळवायची असेल तर आम्हाला लाखोच्या संख्येने, जसे आज या ठिकाणी लाखोच्या संख्येने आपण सगळे आलात, त्याचप्रमाणे दोन हजार एकोणवीस ला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार आम्हाला देतील त्या उमेदवाराच्या पाठीमाग एवढ्या मोठ्या ताकदीनं आपल्याला उभं राहायचं आहे. आणि ही शपथ आता आपण घेतली पाहिजे की अनेक वर्ष आधी आमच्यावर या मनुवाद्यांनी आम्हाला गुलाम बनवून ठेवलं. बाबासाहेब आंबेडकर आमच्या जीवनामध्ये आले नसते तर आम्हाला गुलामच राहावं लागलं असतं. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला एक नवीन जन्म दिला. मी माझ्या सातत्याच्या भाषणामध्ये सांगत असतो की मी जरी माझ्या आईच्या पोटी जन्म घेतला असेल, परंतु माझा खरा जन्मदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे मी सातत्यानं सांगत असतो. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं की बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला नवीन जन्म दिला. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना दिली नसती तर तुम्ही आम्ही असं सत्तर वर्ष जगलो नसतो. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनंतर तुम्हा आम्हाला खऱ्या अर्थानं छोट्या छोट्या भावाप्रमाणे, बहिणीप्रमाणे सांभाळण्याचा खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर कोणी काम केलं असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं आम्हाला मोठ्या भावाप्रमाणे सांभाळण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. अनेक लोकांनी आम्हाला अनेक लोकांनी आम्हाला विचारलं की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी तुम्हाला सगळं काय दिलं, राजकीय आरक्षण दिलं. राजकीय आरक्षणावर आपल्या समाजातली काही दलाल निवडून जातात, परंतु ज्या वेळेस समाजाला गरज असती त्यावेळेस हेच जे समाज जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणावर निवडून गेलेले हे दलाल लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा एक शब्द काढण्याचं काम करत नाही. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं की येणाऱ्या दोन हजार एकोणावीस मध्ये एकही दलाल आता निवडून आला गेला नाही पाहिजे, ही शपथ आता आपण घेतली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर आम्हाला जो उमेदवार देतील, जो उमेदवार आम्हाला बाळासाहेब आंबेडकर देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे राहायचंय. मग राहणार आहे का आपण? राहणार आहे का आपण? अरे भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेस लोकसभेचा एक बी दलाल खासदार आला नाही, एकही विधानसभेचा माणूस आला नाही. ज्या वेळेस भीमा कोरेगावला माझ्या माता भगिनी, माझ्या छोट्या छोट्या बहिणी, छोटे छोटे भाऊ मानवंदना देण्यासाठी जात असताना या मनुवादी आर एस एस जातीवादी लोकांनी आमच्यावर हल्ला केला, आमच्या भगिनीला दगडांनी मारलं, आमच्या गाड्या जाळण्यात आल्या, पाच पाच दहा दहा वीस वीस किलोमीटर पायी पायी चालावं लागलं, साधं पाणी सुद्धा पिण्याचं मिळालं नाही. आणि परत तुम्हाला सांगतो, एकही दलाल कोणी आलं नाही. अहो आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनंतर परत बाळासाहेब आंबेडकर एक नेता परत आला तर ते बाळासाहेब आंबेडकर आहे. मी असं मानतो की भीमा कोरेगाव घडल्यानंतर जर आम्हाला वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर आले नसते तर तुम्हा आम्हाला संपवण्याचा कट या जातीवादी लोकांनी केला होता. आणि बाळासाहेब आंबेडकर सातत्याने चाळीस वर्ष तुम्हा आम्हाला सांभाळत येत आहे. तुम्हाला जसं बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांभाळले त्याप्रमाणे इथल्या बहुजन बांधवाला सुद्धा खऱ्या अर्थानं इथल्या प्रत्येक वंचित बांधवाला सुद्धा सत्तेमध्ये नेण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करताय. अकोल्यामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना बाळासाहेब आंबेडकरांनी निवडून आणले. बाळासाहेबांनी वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये मग नांदेडमध्ये असेल मकराम पवारला निवडून आणलं आमदार म्हणून. आमच्या अकोल्यामधून धनगर समाजाचे हरिभाऊ मध्ये दोन वेळेस निवडून आणले. माळी समाजाचे बळीराम शिरस्कर साहेब निवडून आले. या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कोणी न्याय देऊ शकत असेल बाबासाहेब आंबेडकरांनंतर तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की दोन हजार एकोणीसच्या इलेक्शन मध्ये आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत. आणि म्हणून दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शन मध्ये परत एकदा भीमा कोरेगाव आपल्याला घडवायचा. भीमा कोरेगाव कसा घडवायचा तर दोन हजार एकोणावीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शस्त्र दिलं आणि ते शस्त्र आहे मताचा शस्त्र. दोन हजार एकोणावीस ला आमच्या मताचा शस्त्र घेऊन इथल्या जातीवाद्यांना, इथल्या प्रस्थापितांना, इथल्या काँग्रेसवाल्याला, इथल्या राष्ट्रवादीवाल्याला मताचं शस्त्र घेऊन मशीनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मतदान करूया आणि परत एकदा भीमा कोरेगाव घडून इथल्या असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्याच उमेदवाराला निवडून आणूया. एवढाच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम, जय मल्हार.